जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निष्ठावंत शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आज मी आपल्यासमोर एक असा विषय घेऊन आलेला आहे. तो विषय आहे लाडक्या बहिणीचं. एक लाडकी बहीण, एक विधवा बहीण आणि तिच्यावरती आपण एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. ती त्या व्हिडिओच्या माध्यमातून तिची जी काही व्यथा आहे, लाडक्या बहिणीची जी काही व्यथा आहे, ती व्यथा मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि हा जो काही मेसेज आहे, हा व्हिडिओ आहे, आपल्याला सरकार दरबारी पोहोचवायचा आहे आणि तिला न्याय मिळवून द्यायचा आहे. असेच मी भर भरपूर व्हिडिओ बनवणार आहे. हा आपला पहिला पहिला एक छोटासा पहिला व्हिडिओ आहे, हा लाडक्या बहिणीवरती असो आणि ती एक विधवा आहे, तर तिच्यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ बनवतोय. तो व्हिडिओ आपल्याला सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. तर मग चला आपण मुलाखतीला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम मी तिचं इंट्रोडक्शन जाणून घेणार आहे. तर मी तिला विचारतो, तुझ्याबद्दल थोडीशी माहिती सांग.
अ, माझं नाव रुपाली प्रवीण साबळे. अ, मी सिंगल मदर आहे आणि अ,
अं, सध्या काय करतेस तू?
सध्या घरीच असते. स्पर्धा परीक्षांची तयारी करते आणि जॉब सर्चिंग चालू आहे.
ओके, घरी कोण कोण असतं?
घरी मी आईकडे राहते. आई, वडील आणि मी आणि माझा दोन वर्षाचा मुलगा आहे. ॲक्च्युली माझे मिस्टर अटॅक येऊन एक्सपायर झाले. त्यांना आता जाऊन तीन वर्ष झाली.
Okay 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 म्हणजे तू आई वडिलांकडे राहते?
हो हो.
आई वडील, तू आणि तुझा छोटा मुलगा.
हां.
ओके, कुठल्या प्रकारचा जॉब करत नाहीस सध्या?
अ, सध्या स्पर्धा परीक्षांची तयारी चालू आहे आणि जॉब सर्चिंग चालूच आहे.
ओके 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 अजूनपर्यंत कुठे जॉब भेटला नाही तुला?
अ, जसा हो.
वडील काय करतात?
आई वडील, आई अ, मालिशची कामं करते आणि वडील अ, रिक्षा चालवतात.
तर मला वाटतंय बघ, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुद्धा अ, विधवांसाठी एक योजना चालू केली आहे, विधवा पेन्शन योजना.
हां, हां. हं.
तर त्या योजनेचा तू कधी लाभ घेतला नाही का?
नाही, नाही, त्याचा पण लाभ घेतला नाहीये.
अच्छा,
मी गेलेली, असं नाही की लाभ घेण्यासाठी मी गेलेली ऑफिसला.
तू फॉर्म वगैरे भरला की नाही?
फॉर्म बिमचं तर लांबच.
हां.
त्यांनी आधी सगळ्यात पहिला मी अ, बघितलं तर तिथे लिहिलेलं की तुमचं मा अ, सासरकडचं नाव पाहिजे ते रेशनिंग अ, कार्डवर. त्यावेळेस मग मी इथून नाव कमी केलं, आईकडून नाव कमी करून मी सासरी दिलेलं.
अच्छा, रेशनिंग कार्ड.
पण त्यांनी नाव टाकून घेतलं नाही. त्यांनी सांगितलं की आमचं अ, रेशन कार्ड कॅन्सल झालं. दोन वर्ष झालं.
अच्छा,
दोन वर्ष त्यांच्या जवळच होता. तर दोन वर्षापासून त्यांनी मला काही बोललं नव्हतं. ज्यावेळेस मी विचारलं त्यांना, मला वाटलं नाव टाकून घेतलं असेल, म्हटलं आता जाऊन योजनेचा फॉर्म वगैरे भरावा.
हां.
तेव्हा त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही, अ, आमचं रेशन कार्ड कॅन्सल झालंय, आम्ही तुझं नाव टाकू शकत नाही वगैरे असं बोलले. मग त्याच्यावरून मी परत मग इकडे घेऊन आली. इथे रेशनिंग कार्ड काढायला सांगितलं मला नवीन. मग ते रेश हो, मग नवीन रेशन कार्ड म्हणजे आईचं जे रेशन कार्ड आहे ना, माझं स्वतःचं वेगळं नाही निघणार असं ते बोलले.
अच्छा, नवीन रेशन कार्ड तुला काढायला सांगितले. हां. अच्छा अच्छा मग तू त्या आई वडिलांच्या रेशन कार्डमध्ये तुझं नाव ऍड करायचं होतं.
माझं आणि मा ऍड करायचं होतं.
जे आज तू नाव काढून घेतलेलं तेच नाव परत ऍड करायचं होतं.
हो, त्यांनी मला मी आधी विचारलं, की माझं आणि माझ्या मुलाचं वेगळं काढायचं.
हां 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 म्हणजे विभक्त कुटुंब तुझं स्वतःचं सेपरेट त्याच्यासाठी.
त्यांच्यामध्ये कशाला असं म्हणून वेगळं. हो, हो. तर त्यांनी सांगितलं, "तुझं घर नाहीये स्वतःचं, मग तू नाही काढू शकत."
हम्म.
असं त्यांनी सांगितलं.
ओके. हम्म.
आणि मग ज्यावेळेस आईचं रेशन कार्ड दिलं, तर त्यांनी सांगितलं, "हे खूप जुनं आहे, मग तुम्ही नवीन बनवून घ्या," असं तसं. मग ते नवीन काढण्यासाठी खूप वेळ गेला.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी वेळ खाल्ला भरपूरच. किती वेळ गेला त्याच्यामध्ये?
चार महिने गेले. अजून पण मी रेशन कार्डवर नाव आलंय, पण त्यां तिथे अ, ते मशीन काहीतरी नंबर बारा ई असं काहीतरी नंबर असतो. तो टाकण्यासाठी माझे चार पाच वेळा फेरे झाले असतील, अजून टाकलेला नाही. म्हणजे कंप्लीटली चार महिने झाले. रेशन कार्ड नवीन बनवण्यापासून ते आता अजून नंबरसुद्धा टाकून नाही दिलाय.
नंबर.
मग आता तो कधी टाकून भेटेल, म्हणजे ह्याला चार महिने गेले.
अच्छा,
ते
त्याच्यामध्ये अजून पण काय डॉक्युमेंट्स असतील ना तुझ्याकडे मागितले असतील त्याच्यासाठी?
हो, हो, मागितले. मला सांगितलं आधार कार्ड, परत सारखं-सारखं आधार कार्ड, पॅन कार्ड, मग तुझा फोटो लागेल, हे पाहिजे, ते पाहिजे, सारखं चालूच आहे.
अच्छा, म्हणजे तू विधवा पेन्शन योजनेचा लाभ घेतलेला नाहीये.
विधवा पेन्शन योजनेचा लाभ घेतला नाही. मी स्वतः विचारायला गेलेली ऑफिसला.
हम्म.
तिथे पण डॉक्युमेंट्स इतके लागतात ते विधवा पेन्शन योजनेसाठी. इन्कम सर्टिफिकेट, आता मी कामाला जातच नाही, माझं इन्कम काय असणार आहे? तुम्हीच विचार करा.
हा, नक्कीच.
हां, इन्कम सर्टिफिकेट काय आहे? कशासाठी हवंय?
हम्म.
असं आहे सगळ्यात महत्त्वाचं. हा, जे जॉबला जात आहे त्यांच्यासाठी ठीक आहे ना.
त्यांच्यासाठी ठीक आहे, बरोबर आहे.
हां, मग आणि एकच डॉक्युमेंट्स नाही, असे भरपूर डॉक्युमेंट्स आहे, ते काढेपर्यंत वर्ष दोन वर्ष जातील विधवांसाठी.
तुझा प्रश्न. अच्छा
त्यासाठी विधवा जे आहेत स्त्रिया, त्या लाभ पण घेऊ शकत नाहीये.
अच्छा, मग सरकारने त्याच्यासाठी मला असं वाटतं की एक हा डॉक्युमेंट्स प्रोसेस कमी करावी, जेणेकरून एक आपला जो कोणी पती असेल त्याचा मृत्यूचा दाखला आणि त्याच्यावरती एक ॲफिडेविट द्यावा की मी कुठल्या प्रकारचं लग्न केलेलं नाही, मी विधवा असून मला त्या योजनेचा लाभ द्यावा.
डॉक्युमेंट्स कमी करावे, कमी करावी. हां. हां. विधवा आहे आणि मी कुठे कामाला जॉबला जात नाही, तर त्यासाठी असं काहीतरी त्यांनी प्रोसेस खूप अ, सोपी केली पाहिजे होती.
जॉबला पण नाहीये. हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे सो- सोपी केली पाहिजे.
की खूपच इतके डॉक्युमेंट्स कोण देणार आहे कुठून?
हा, अगदीच बरोबर आहे.
आणि ते डॉक्युमेंट्स काढेपर्यंत सरकारी कामं तुम्हाला पण माहिती आहे. आता इथे चार महिने गेले माझे, अजून पुढचे किती महिने जातील मला नाही माहिती, डॉक्युमेंट्स एवढे सगळं काढेपर्यंत.
हो, चार महिने.
तर विधवांसाठी जी योजना निघाली, मला तर वाटते ते फक्त नावापुरतीच आहे.
अच्छा,
विधवा महिला स्वतः जातात, माझ्या ओळखीच्या ते स्वतः जातात, लाभ त्यांना काही भेटत नाही. ते बोलतात इतके डॉक्युमेंट्स काढायला वेळ पण नाहीये. इव्हन वेळ पण हवा आहे ना, घरातलं सगळं बघून सगळं करून एवढं सगळं तिथे पण टाइम द्यायला तेवढा पण रोज रोज कोण फिरत बसणार एवढं?
बरोबर आहे. तुझा छोटा मुलगा पण आहे, त्याला पण बघायचं असतं.
मग लहान मुलं, माझा तर दोन वर्षाचा मुलगा आहे.
अगदीच.
मग बाकीच्यांचे पण असे आहेत, काही ना काही प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही तो प्रॉब्लेम समजून घ्यायला हवा.
अच्छा, नक्कीच मी या मेसेजच्या माध्यमातून ही जी काय तुझी व्यथा मांडलेली आहे ती व्यथा मी
हं. सगळ्यात पहिला डॉक्युमेंट्स कमी करावे. विधवा पेन्शन योजना त्यांना लाभ भेटला हवा.
ओके ओके. तू आता सध्या जॉबच्या शोधामध्ये आहेस, तर तू कुठला कोर्स वगैरे केलेला आहेस का?
हं. कोर्स म्हणजे बी कॉम झालेलं आहे माझं.
बी कॉम कुठं, कोणत्या कॉलेज?
V B V B Deshpande college, night college.
मुलुंडमध्येच?
हां, मुलुंडमध्येच आहे.
अच्छा, नाईट कॉलेज करत होतीस तू?
नाईट, हो हो, नाईट कॉलेज करायची, सग दिवसा कामाला जायची.
कॉलिंग टेलिकॉलिंगमध्ये काम करत होती. दहा ते सहा पर्यंत कामाला जायची. तिथून साडे अ, कामावरून सुटली की साडेसहाला कॉलेज असायचं. मग डायरेक्ट तिथूनच कॉलेजला जायची. मुलुंडमध्येच होतं काम पण आणि कॉलेज पण मुलुंडमध्येच होतं. म्हणजे काम करून कॉलेज केलं, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं तीन वर्ष.
म्हणजे तुम्ही खूप स्ट्रगल केलेलं आहे. तर मग जॉबसाठी आता एक कोणती स्पर्धा परीक्षा किंवा आता सध्या कोणती लेटेस्ट एक्झाम दिलेली का?
हो हो हो. अरे, लेटेस्ट एक्झाम हो दिलेली ना. हायकोर्ट, मुंबई हाय हायकोर्ट.
अच्छा, मग हायकोर्ट.
हाय. हो हो.
मग त्याच्या काय रिझल्टचं काय झालं?
शिपाई. मी झालेली पास त्याच्यामध्ये माझं, पण अ, पुढे सिलेक्शनमध्ये क्लिनिंगचं जे होतं तिथे सिलेक्शन होऊ शकलं नाही.
ओके. हां हां.
त्यांनी मला काढून त्या टेस्टमध्ये झाडू लादी वगैरे असं करून दाखवायचं काम.
अच्छा, काय काय होतं तिथं त्या टेस्टमध्ये काय काय होतं? हं.
तर ते क्लिनिंग करायचं होतं. एखादा रूम देतात, तो क्लीन करायचा असतो.
अच्छा. Okay okay.
तर अ, माझ्यासोबत जो मुलगा होता तो आणि मी आमच्या दोघांना दिलेला.
अच्छा
मग ते क्लिनिंगमध्ये त्यांनी मला गाळण्यात आलं. म्हणजे तिथून हां, रिजेक्ट केलं तिथे.
अच्छा, म्हणजे तुझं तिथं रिजेक्ट केलं तुझं तुला त्याच्यामध्ये. अच्छा, फक्त क्लिनिंग टेस्टमध्ये.
मला घेतलं नाही. हो हो. Cleaning टेस्टमध्ये.
okay okay okay. अच्छा, त्याच्यानंतर अजून दुसरी कोणती एक्झाम?
दुसरी एक्झाम परत मी अंगणवाडी पर्यवेक्षिकेची एक्झाम दिली आहे. आणि तिथे पण अजून रिझल्ट, सेकंड रिस्पॉन्स शीट आली आहे, पण अजून रिझल्ट लागायचा बाकी आहे.
बेडशीट.
आणि अंगणवाडी मदतनीसचा फॉर्म पण भरला आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
तर अ, तिथे पण अजून काहीच नाही झालं. दोन महिने.
मग त्याचा पण रिझल्ट अजून पेंडिंग आहे?
हो हो.
त्याचा रिझल्ट आलेला नाही अजून.
दोन त्याचा पण रिझल्ट काही आला नाहीये. टू मंथ्स होऊन गेले. म्हणजे मी करतेच आहे अजून, आहेत फॉर्म भरतेच आहे स्पर्धा परीक्षांचे.
अच्छा अच्छा.
आणि अ, अभ्यास स्टडी पण चालू आहे माझा. असं नाही की स्टडी स्टॉप आहे.
ओके ओके.
ते पण चालू आहे आणि जॉब सर्चिंगचं पण चालू आहे.
आता एवढी ही बेरोजगारी वाढली, सध्या जॉब नाही आहेत, बरोबर आहे?
हां हां हां. हो, बरोबर आहे.
तर मग असं एवढं तुझं अं, जे आधारस्तंभ होतं ते पण आयुष्यातून निघून गेलेले आहेत, बरोबर?
हां हां.
तर म्हणजे काय तुझं दैनंदिन उदरनिर्वाह आहे, रोजचा जो काही उदरनिर्वाह, मग ते कशावर भागवतेस?
नाही काहीच.
ते सगळं कोण बघतं?
आई आई वडील आई वडील बघतात.
आई वडीलच बघतात?
हो, माझे आई वडीलच बघतात सगळं काय.
ओके ओके. म्हणजे सासू सासऱ्यांकडनं तुला काही सपोर्ट वगैरे?
नाही, त्यांच्याकडून मला काहीच कसलाच सपोर्ट नाहीये. जे काय माझे आई वडीलच बघतात.
अच्छा अच्छा. Okay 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 okay. मग सध्या जो प- छोटा मुलगा आहे, त्याचं नाव काय बोललीस?
पार्थ साबळे.
अच्छा, Parth Sable. Okay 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 okay. मग तो सध्या आता स्कूलला जातो की नाही? म्हणजे त्याचं कुठे ऍडमिशन वगैरे?
हो, आताच ह्याच वर्षी घातलं त्याला स्कूलला, नर्सरीला घातलं.
अच्छा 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 अच्छा. मग त्याची फीज वगैरे जे काही कॉलेजचं म्हणजे त्याचं स्कूलचं जे काही असेल सगळं मम्मी पप्पाच भरतात?
हो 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 हो. मम्मी पप्पाच बघतात.
अच्छा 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 अच्छा. ठीक आहे. तर मग आता एवढं तू आता एवढं सगळं सांभाळून, सगळं घरदार सांभाळून, मुलाला सांभाळून, मग इथून पुढचं जो काही तुझं पुढचं हे आहे, पुढचं जे काही तुला हे करायचं आहे जॉबचं म्हणा किंवा काही तुझं करिअर करायचं आहे, हा, तर त्या करिअरसाठी मग तुला काय वाटतं, एक महिला म्हणून तुला असं वाटत नाही की बा गव्हर्नमेंटनी पण याच्यामध्ये तुला सपोर्ट केला पाहिजे?
हां हां. गव्हर्नमेंटनी सपोर्ट केला पाहिजे.
कारण का तू एक विधवा आहेस.
हो. विधवा आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इम्पॉर्टंट म्हणजे विधवा आहे.
हम्म.
आणि मी असं नाही की मी प्रयत्न केला नाहीये.
हा, तुझे प्रयत्न पण चालू आहेत, तू एक वेल एज्युकेटेड पण आहेस.
पास पण झाले, प्रयत्न केलाय, पास पण झाले, एज्युकेटेड पण आहे, पास पण झाले, एक्झाम देऊन, असं नाही की नाही पास झाली. तर विधवांसाठी त्यांनी काहीतरी वेगळं केलं पाहिजे जॉबसाठी.
अच्छा अच्छा. म्हणजे विधवांच्या जॉबसाठी त्यांनी एक छोटस.
खास करून हां, विधवांसाठी विधवांसाठी असं मी फॉर्म आता भरायला जाते ना, तर त्यांच्यासाठी असं काहीच नाही वेगळं. तर त्यांच्यासाठी जागा राखीव ठेवला पाहिजे खास करून विधवांसाठी.
अच्छा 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 विधवा.
त्यांना जॉब दिले पाहिजे. जॉब म्हणजे गव्हर्नमेंटचे जॉब गव्हर्नमेंटचे जॉब दिले पाहिजे जेणेकरून ते त्यांचा उदरनिर्वाह करू शकतात.
हा, बरोबर आहे. गव्हर्नमेंटसाठी.
कोणावरही डिपेंड न राहता.
अच्छा, बरोबर आहे. हा मेसेज मी,
आणि प्रायव्हेट जॉब आजकाल एवढी बेरोजगारी वाढली आहे ना, खूप बेरोजगारी वाढली.
हा, मी पण बघतोय, कारण का आज मी महाराष्ट्रामध्ये.
जॉबचं म्हणजे मी आता जरी जॉबला गेली तर घरी मुलाला कोण सांभाळणार? असा प्रश्न पडतो.
हा हा पण मोठा प्रश्न आहे तुझ्यासमोर.
आणि जॉबचं इतका पेमेंट नसतो की आपण कुठे त्यांना सांभाळायला देऊ शकेल किंवा काही.
हा, म्हणजे त्याला सांभाळून परत तुझं पण तू जॉब करून मग ते परत.
हां, असं असा इतका पेमेंट नाही भेटत. मग तुम्ही हा कोर्स केलाय का? तुम्ही तो कोर्स केलाय का? मग आता कोर्ससाठी म्हटलं तर मग तुम्हाला पण माहिती आहे.
हा, विध म्हणजे फीज वगैरे आल्या त्या financially support पाहिजे हा.
हां, फायनान्शियली is very हां, financially is very, very weak. मग त्यासाठी
पण तू आता सध्या कोर्ससाठी कुठल्या ट्राय नाही केलेला?
कोर्ससाठी ट्राय करायला काय नाही, पण प- पैसे तर पाहिजे ना.
फायनान्शियल, हा, फायनान्शियल सपोर्ट पाहिजे, फायनान्शियल सपोर्ट पाहिजे.
पैसे पाहिजे ना. फायनान्शियली सपोर्ट इथून नाही, तिथून नाही. व आईचं पण फायनान्शियली इतकं वीक आहे की अ, ती स्वतःच काम करते, तिच्याकडून कुठे आपण पैसे मागायचे?
हा, कारण का आई पण भा काम कर. हा, बरोबर आहे. आज तू आज एवढ्या मोठी अ,
आणि हां, आणि मी कुठे कमवायला जायचं बोलले तर मला पण स्पर्धा परीक्षांची तयारी करायची, चांगला जॉब बघायचा आहे. तर मी ते स्पर्धा परीक्षांची तयारी चालू ठेवते. पण अ, त्याच्यासाठी स्टडीसाठी पण वेळ तेवढा पाहिजे ना.
हा, अगदीच बरोबर आहे.
बरोबर. जर मी जॉबला गेली तर मला वेळ तेवढा भेटणार नाही.
हा हा
आणि हे जे अ, स्पर्धा परीक्षांची तयारी करतात त्यांना चांगलंच माहिती असेल की किती वेळ लागतो, किती नाही.
हा, स्पर्धा परीक्षा करायची म्हटलं तुम्हाला चौदा ते बारा तास तुम्हाला कंटिन्यू द्यावाच लागतात.
हं. कंटिन्यू हां, द्यावाच लागतो अभ्यासासाठी, स्टडीसाठी.
द्यावाच लागतो. आणि तू सगळं तुझं घर सांभाळून, मुलाला सांभाळून.
घर सांभाळून, मुलाला सांभाळून सगळं करावं लागतं.
बरोबर आहे अगदी.
हां, मग त्यासाठी मला वेगळा काही कोर्स लावता येत नाही असं.
हा, ठीक आहे.
आणि मम्मी-पप्पा किती सांभाळणार ना? मला पण सांभाळतात, त्या पोराला पण सांभाळतात.
हा, बरोबर.
आमच्या दोघांचा खर्च, रोजचं दूधचं म्हणा किंवा आणखीन काही म्हणा, फ्रूट वगैरे आणणं, रोज काय.
हे ज्या काही तुझ्या व्यथा आहेत, हे नक्कीच मी सरकारपर्यंत या मा- माध्यमातून पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
हो, नक्की.
जास्तीत जास्त मी शेअर करेल आणि सरकारपर्यंत हे जे काही तुझी व्यथा आहे हे मी सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.
हां. हां, हां.
तर मग सरकारचं जर राजकारणच निघालेलं आहे, तर मी एक राजकारणावरती एक तुला प्रश्न विचारतो.
हां.
आता हल्ली जे महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे, महाराष्ट्राच्या राजकारण आता सध्या इलेक्शन झाले, त्या इलेक्शनमध्ये मला वाटतं लाडक्या बहिणीचं तुला माहीतच असेल.
हं. हं. हो, हो.
मग मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना काढली होती.
हां.
अगदीच त्यावेळेस सग सगळ्यांनी कौतुक केलं.
<chuckles> हां.
हा, अगदी तू तू पण तो फॉर्म भरला असेल.
हो, भरलाय. मला पैसे पण आलेले, असं नाही.
अच्छा, आलेले तुला पैसे इलेक्शन काळामध्ये?
पैसे आलेले, पण आता दोन महिने झाले पैसे येत नाहीये.
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस इलेक्शन चालू होतं, ज्यावेळेस इलेक्शनचं कॅम्पेनिंग चालू होतं, त्यावेळेस तुला जे पंधराशे रुपये होते ते पंधराशे रुपये कंटिन्यू आलेले?
हां. हां, आलेले. हो, आलेले.
पाच सहा हप्ते आले असणार कंटिन्यू.
कंटिन्यू हो, पाच सहा हप्ता काहीतरी आले असतील. पण आता दोन का तीन महिने झाले मला हप्ते नाही येत आहे.
हा, म्हणजे कुठले तुझे हप्ते हप्ते बंद झाले तुम्हाला काय कुठला मॅच?
हप्ते बंद झाले. हप्ते बंद झाले. माझेच काय, मम्मीचे पण हप्ते बंद झालेत. आमच्या घरामध्ये मम्मीचे पण हप्ते ब बंद झालेत आणि माझे पण हप्ते बंद झालेत.
हा.
मग ते का, कशामुळे माहीत नाही.
अच्छा. अच्छा, मग तुम्हाला कुठला मेसेज वगैरे काय आला?
नाही, कुठलाच मेसेज आला नाही, काहीच नाही.
म्हणजे कशामुळे बंद केले किंवा काय ना, तुमच्या घरी कुठे गव्हर्नमेंट जॉब आला कोणी आहे किंवा काय, असं काहीच नाही?
डायरेक्ट नाही, नाही असं काहीच नाही, कोणीच नाही. आमच्या घरामध्ये कोणीच गव्हर्नमेंट जॉबला नाही आहे.
मग कोणता निकष लावलाय काय, कशामुळे बंद केले ते तर तुम्हाला काहीच माहिती नाही.
नाही, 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 काहीच नाही.
अच्छा, त्यावेळेस तर ते बोलले होते की पंधराशे रुपयाचे आम्ही एकवीसशे रुपये देऊ म्हणून, ते तर त्यांनी बंदच करून टाकले.
<chuckles> हो, पंधराशे पण देत नाही. एकवीसशे तर लांब आहे, पण अ, पंधराशे जे ते पण नाही भेटले मला. मला तरी नाही भेटले ते. बाकीच्यांना भेटत असेल I don't know. पण माझा आणि मम्मीचा हप्ता पूर्णपणे बंद आहे आणि आमचं असं नाही की येऊन बघू शकतात की घरी की इतकं चांगलं आहे, असं पण नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही हातावर पोट भरता, त्याच्यावरच तुमचा उदरनिर्वाह करतायत, बरोबर आहे.
हो, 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 हो.
तर मग ही सरकारने जी काही महिला आपली लाडक्या बहिणीची योजना होती, तर ते जे सर्वसामान्यांना ज्यांना भेटायला पाहिजे त्यांना ते भेटत नाहीये.
हां. त्यांना नाही भेटत आहे. बरोबर.
त्या योजनेतून तुमचं नाव कमी करण्यात आलं, बरोबर.
हं.
अशाच महाराष्ट्रातील अशाच आठ लाख महिलांचे नाव आहे ना त्या यादीतून वगळण्यात आलेले आहेत.
हां, हां.
तर त्याच्यासाठी मी हा एक उपक्रम चालू केला आहे की प्रत्येक महिलेकडे जायचं, त्या महिलेची व्यथा जी काय त्याची जी काय व्यथा आहे, इलेक्शन कालावधीमध्ये त्यांना पैसे भेटत होते की नाही, इलेक्शन कालावधीनंतर त्यांना पैसे भेटतात की नाही, त्याचा मी सर्वे चालू केलेला आहे की आता तुम्ही माझ्यासाठी पहिलेच आहात, असे मी भरपूर व्हिडिओ बनवणार आहे.
हं, हां. हं, हं, हं. हां.
आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो काही त्यांनी हा चिखल करून ठेवला आहे, ते काही त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी इलेक्शनसाठी फक्त त्यांनी त्यांचा लाडक्या बहिणींचा वापर केला त्यांनी, बरोबर आहे.
हं. हो.
त्याच्याशी तुम्ही पण सहमत असाल.
हो, बरोबर आहे. हो, हो, बिलकुल
हां, कारण का फक्त त्यांना इलेक्शन जिंकायचं होतं आणि इलेक्शनसाठी त्यांनी फक्त ती लाडकी योजना चालू केली आणि आता त्या योजनेतून आठ लाख महिलांना अपात्र म्हणून घोषित करून त्यांचे नावं वगळलेले आहेत.
हो, हो. चालेल. वगळले आहे. बरोबर.
नक्कीच. तर इथून पुढे आता मला असं वाटतंय, तुम्ही राजकारण बघतच आहात.
हां. हो.
कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी खूप मोठं सहकार्य केलं.
हो, हो, हो.
कोरोना काळामध्ये तुम्हाला माहीतच आहे, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते.
हो,
उद्धव साहेबांनी खूप हेल्प केली, म्हणजे कोरोना रोज कोरोनामध्ये महिलांना शिवभोजन थाळी दिली, सगळ्यांसाठीच होती ती.
हो, हो.
तर मला असं वाटतंय तर हे महाराष्ट्राचे जे काही हां हॉस्पिटल पण त्यांनी चालू केलेले कोरोना काळामध्ये, म्हणजे जे काही आपले हॉस्पिटलचे जे काही हे होते ते पण त्यांनी चांगल्या हां ती हां ती घराच्या जवळच चांगल्या प्रकारे त्यांनी सुखसुविधा दिली.
हॉस्पिटल वगैरे पण. हां. कोरोना काळात. हो. जवळच्या जवळ अगदी. हां, त्यांनी घरी चांगल्या प्रकारे सोयी-सुविधा.
हम्म, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता एक नवीन चर्चा चालू आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर, त्यांनी एकत्र यायला पाहिजे की नाही?
हां.
एक महाराष्ट्रातली आणि एक मुंबईची महिला म्हणून तुला काय वाटतं, दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे की नाही?
हो. हो, हो. अगदी एकत्र यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे, बरोबर. एक मराठी माणसांसाठी एक बरोबर आहे, एक मराठी मराठी आवाज म्हणून, मराठी अस्मिता म्हणून आणि महाराष्ट्र म्हणून दोन्ही ठाकरेंनी तुम्हाला पण वाटतं की एकत्र यायला पाहिजे, बरोबर?
एक मराठी माणसांसाठी यायलाच पाहिजे. हां. हां. हो, हो. वाटतं.
नक्कीच. की आता मी तुमचा हा जो काही तुमचा ही व्यथा पूर्ण ऐकलेली आहे, तुमचे मिसेस पण एक्सपायर झालेले आहेत, छोटा मुलगा आहे, आई वडील आहेत घरी, बरोबर.
हां, हां. हो, हो, हो.
तर मग तुम्हाला आता एक महिला म्हणून, एक विधवा महिला म्हणून, एक सुशिक्षित महिला म्हणून, तर तुम्हाला सरकारला असं काय संदेश द्यावा असं वाटतं की त्यांनी तुमची ही व्यथा मी सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. एक छोटासा तुम्ही एक मेसेज द्या की सरकारने काय केलं पाहिजे त्याच्यावरती.
सगळ्यात पहिलं म्हणजे विधवांसाठी रोजगार निर्माण करा. सगळ्यांसाठीच करा, पण विधवांसाठी स्पेशल वेगळं काहीतरी तुम्ही करा, जेणेकरून त्या कामाला चांगला लागला पाहिजे. स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. कोणावरही डिपेंड न राहता, ना सासरवर ना माहेरवर. अ, असं म्हणजे आणि दुसरं म्हणजे सगळं म्हणजे आता इथल्या जे काही कंपन्या वगैरे काय ते मी बाहेरगावी घेऊन जात आहे. खूप खूप बेरोजगार झाले.
हां, बरोबर आहे.
आता मी स्वतः मला हां.
हां, आता कारण का महाराष्ट्रातील जे काही रोजगार आहेत, आता आपण बघितलं न्यूजला पण सगळीकडे दाखवतात की महाराष्ट्रातील जे रोजगार आहेत ते सगळे बाहेर राज्यामध्ये घेऊन चालले.
हां. बाहेर इथे काही जसं बघायला गेलं आधी जॉब भेटायचे, लागायचे, चांगला पगार सुद्धा असायचा.
हम्म.
पण आता बघायला गेलं की तुम्ही हे केलंय का, तुम्ही ते केलंय का आणि कंपन्या पण इतक्या कमी झाल्या, जॉब पण खूप खूप बेरोजगार वाढले.
अच्छा, म्हणजे बेरोजगारी खूप वाढलेली आहे.
खूप वाढले, खूप. आधीसारखं राहिलंच नाही. मी स्वतः जॉब करून मी अ, श- अ, माझं स्वतःचं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. पण मला त्यावेळेस अशी अडचण कधीच निर्माण नाही झाली की मला जॉब भेटला नाही किंवा काय. पण आता असं इतकं खूप जास्त झालं, बेरोजगार म्हणजे खूप वाढले.
अच्छा, नक्कीच तुमची ही जी काय व्यथा होती की लाडकी बहीण योजना, तुमची बे बेरोजगारी आणि महिलांची जी काही सुरक्षा आहे, महिला सुरक्षेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हां. हो.
आज बघतो आपण महाराष्ट्रामध्ये एवढे जे काय महिलांबद्दल जे काही तुम्ही न्यूज बघतच असाल, महिलांच्या सुरक्षा, तर त्याच्यावरती तुम्हाला काय वाटतं, सरकारने काय केलं पाहिजे?
हां, हां. हां. हां.
महाराष्ट्रामध्ये बलात्काराचे, देशामध्ये बघतोय बलात्काराचे खूप प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यावर तुला एक महिला म्हणून तुला काय वाटतं?
हां. एक महिला म्हणून अ, म्हणजे जे बलात्कार करतात, जे नराधम आहे, त्यांना कठोरच्या कठोर शिक्षा सरकारने दिली पाहिजे. आपले जे काही कायदे आहेत, ते खूप कठोर केले पाहिजे सरकारने. म्हणजे जे अ, बलात्कार करतात त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा दिली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दुसऱ्या देशांमध्ये तुम्ही बघाल तर खूप कठोर कार्य अ, म्हणजे त्यांची खूपच अ, जे काही कायदे असतात, ते डायरेक्ट शिक्षा अशी देतात की फाशीची किंवा आणखीन काही तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये.
हा
पण अ, आपल्या या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये ते कायदेचा बिलकुल पण धाक राहिला नाही आहे. बलात्काराचे प्रमाण इतकं वाढत चाललंय की कोणाला कायद्याचा धाक नाही. सरळ दुसऱ्या दिवशी शु- सुटून येतं. बरोबर की नाही?
हां, बरोबर आहे. आज ते को- जे जेलमध्ये जातात, दुसऱ्या दिवशी ते
हां, जेलमध्ये राहत राहतात, लगेच त्यांना बेल पण होते. म्हणजे बाहेर येतात, मस्त बिनधास्त फिरतात.
ते बाहेर येऊन हं,
पण जे मुलीचं अ, बलात्कार केलाय तिचं पूर्ण आयुष्याचं काय?
अगदीच बरोबर आहे.
बरोबर ना?
हां, नक्कीच.
मग ह्या सगळ्या गोष्टींसाठी सरकारने डायरेक्ट फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून अ, कोणी हे सगळं करताना खूप विचार करेल.
हं, हां,
बरोबर ना? धाक तर थोडाफार सरकारचा राहिलाच पाहिजे. कायद्याचा थोडाफार अ, प्रत्येकाला धाक राहिला पाहिजे. पण आपल्या अ, महाराष्ट्राचे कायदे, भारताचे कायदे इतकं हे आहे.
ते सगळ्यांनाच माहिती आहे.
महाराष्ट्र असो, देश असो, जगामध्ये महागाई तर खूप गगनाला जाऊन भिडलेली आहे.
हो.
तर एक महिला म्हणून तुला काय वाटतं या महागाईवरती?
अ, जे काही गॅसच्या किमती वाढवल्या आहेत, किराणाच्या किमती वाढवल्या आहेत, तेलाच्या पण खूप अ, किमती वाढवल्या आहेत. पेट्रोल, गॅस, डिझेल काही असो, पण अ, सगळ्यांच्या किमती खूप वाढवल्या आहेत.
हं.
तर ते सरकारने ते महागाईवर थोडे नियंत्रण घ्यावं. म्हणजे कम किमती कमती कमी कराव्यात. म्हणजे बेरोजगार वाढत चाललाय आणि महागाई खूप जास्त.
हां हां म्हणजे आज रोजगार नाहीत आणि त्याच्यावरती एवढी महागाई वाढत चालली आहे.
रोजगार काहीच नाही आहे, महागाई खूप वाढत चालली आहे आणि जे सरकारने
हा, नक्कीच. तर बघितली आपण या लाडक्या बहिणीची व्यथा. तर ही व्यथा आपण तिची संपूर्ण ऐकून घेतलेली आहे. तर मी तिचा तिच्यासाठी एक शेवटचा प्रश्न विचारेल की तिला जो काही संदेश द्यायचा असेल या व्हिडिओच्या माध्यमातून तर तो तिने द्यावा. आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल.
तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून अ, मी हा संदेश देते की विधवांसाठी काहीतरी करा आणि जे काही बेरोजगार झाले त्यांच्यासाठी नोकरीचं रोजगार निर्माण करा.
हा, म्हणजे विधवांसाठी त्यांनी सरकारने म्हणजे पावलं उचलली पाहिजे.
सरकारने पाऊल उचलले पाहिजे. गव्हर्नमेंट जॉब गव्हर गव्हर्नमेंट जॉबसाठी, खास करून गव्हर्नमेंट जॉबसाठी.
हां, गव्हर्नमेंट जॉबसाठी.
असं नाही की आम्ही प्रयत्न करत नाही, आम्ही एक्झाम देत नाही किंवा आम्ही पास होत नाही.
हा, नक्की.
हां, तर त्यांचं पण वेगळं राखीव जागा ठेवल्या पाहिजे.
पण मग तुला असं वाटतंय की त्यांनी गव्हर्नमेंटने त्याची राखीव जागा
अजून त्यांच्यासाठी थोड्याशा सोयीसुविधा जे काय आहेत त्या वाढवल्या पाहिजे, जेणेकरून त्या लागल्या पाहिजे गव्हर्नमेंट जॉबला.
सुविधा वाढवल्या पाहिजे. अच्छा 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 नक्कीच. ही जी काही तुझी व्यथा आहे, हे जो काही तुझा मेसेज आहे, मी सरकार दरबार मी पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल.
हं.
हा व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्व शिवसैनिकांना पण विनंती करतो की हा शेअर, हा जो काय मेसेज आहे, हा मेसेज, हा व्हिडिओ हा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा, सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय.